मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कातरखटाव बाजारपेठ रस्त्यावरती two G, three G, four G, five G केबलवाले कुणी बी येत आहे आणि रस्ता उकरून जात आहे. त्यामुळे या उकराउकरीने रस्त्याची चांगलीच वाट लागल्यानं तसेच घसरगुंडी झाल्यानं ये जा करणाऱ्या नागरिक प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. या चिखलमय रस्त्यावर ग्रामपंचायतीने तात्काळ मुरुम टाकून लेवल केल्यामुळे ये जा करणाऱ्या नागरिक प्रवाशांची तात्पुरती घसरगुंडी थांबणार आहे. पश्चिमेकडे मुसळधार पावसाची बरसात चालू असून ग्रामीण भागात रात्र आणि दिवस रिपरिप सुरू आहे. या रिपरिप पावसाने बाजारपेठेतील जनजीवन विस्कळीत होत आहे. अशातच या बाजारपेठ रस्त्यावर कुणी बी येतंय, रस्ता उकरून जात आहे अशी अवस्था झाली आहे. रस्त्याला कुठल्याही तऱ्हेची लेवल राहिलेली नसून कुठे मातीचा ढीग तर कुठे खडीचे ढीग पडलेले दिसत आहेत. पावसाळ्यात चिखल तर उन्हाळ्यामध्ये उडणाऱ्या धुळीमुळे ग्रामस्थ नागरिक यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. कातरखटाव गावाला दोन मोठ्या बाजारपेठ आहेत. यापैकी वडूज, कातरखटाव, मायणी या मार्गावरील पेठ आणि दुसरी बाजारपेठ म्हणून ओळखली जाते. बाजारपेठ रस्त्यावर खेड्यापाड्यातील लोकांची, नागरिकांची खरेदी विक्रीसाठी वर्दळ चालू असते. हाच रस्ता प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच तलाठी महसूल कार्यालयाकडे जात आहे. अशा या मार्गावर पावसाची रिपरिप सुरू झाली की पाण्याची डबकी आणि चिखलाचं साम्राज्य पसरत आहे. त्यामुळे ये जा करताना लोकांना चिखलात चांगलीच कसरत करावी लागते. ग्रामपंचायतीने याची दखल घेऊन या मार्गावर मुरुम टाकून तात्पुरता बऱ्यापैकी केला असला तरी हा मुरुमाचा थर किती दिवस टिकणार याची दखल घेऊन तसेच हा मंजूर असलेला डांबरीकरण रस्ता प्रशासनाने लवकरात लवकर करणे गरजेचे आहे.
अं, गाव कुठलं तुमचं?
बोंबाळे.
बोंबाळे गाव.
हं.
बरं, आता इथं कातरवाडामध्ये मार्केटला आलाय का तुम्ही?
हो.
मग काय अं, हे बाजारपेठेत फिरताय काय चिखल चिखलामध्ये?
काय चिखल लय आहे, फिरू वाटत नाही ह्याच्यातनं, काय करायचं?
बरं, काय मग काय तुम
तर नाईलाजानं जावं लागतंय ना दवाखान्याकडे, सरकारी दवाखान्याकडे.
सरकारी दवाखान्याकडं?
हं.
सरकारी दवाखान्यात कशासाठी आला?
ते दवाखान्यात मंडळी न्यायचं आहे जरा.
बरं, आणि
गाड्या चालवा येत नाही, काय करायचं नाही व्यवस्थित.
गाडी चालवा येत नाही?
हं, म्हणजे चिखला चिखलामुळं.
काय घसरगुंडी होती का?
हं. घसरत्यात गाड्या.
बरं, अजून काय होतंय?
काय बाकीचं काय हेच की.
बोला बोला, काय मग समस्या काय तुमच्या रस्त्याबद्दल? रस्त्याबद्दल समस्या काय तुमच्या?
बनवा रस्ता चांगला व्यवस्थित व्हावा डांबरीकरण.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.